हॅलो, नमस्कार. कसे आहेत सर्व? मस्त आहेत ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर आजपासून आपली सुरू होत आहे शाकंभरी नवरात्र. तसेच आज आहे गुरुवार. सर्वांना नवरात्र व गुरुवारच्या खूप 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 शुभेच्छा. तर आज मी सर्व देव इथे उजळून घेतले होते छान, सर्व देव मस्त. तसेच लक्ष्मी महालक्ष्मी देवीच्या मूर्तीला खूप छोटी मूर्ती आहे त्यामुळे वस्त्र येत नाही. तर माझ्याकडे ही ऑरेंज रंगाची माळ होती, पिवळ्याला जुळता तसा रंगाची मी माळ मी इथे देवीला परिधान केलेली आहे. तर आजचा रंग होता पिवळा. स्वामींना पिवळे वस्त्र घातले आहेत, तसेच बाळकृष्णाला देखील घातले आहेत. ही आपली झाली आहे आजची उंबरठ्याची पूजा. तुम्ही पण अशी पूजा नक्की करत चला, खूप प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटते. ही आपली झालेली आहे छान पूजा. तसेच नेहमीप्रमाणे सुंदर असा फुलांनी देवारा गच्च सजलेला आहे. तर आज आपल्याला मंगल कलश जो आहे त्यालाच मी देवी आईचं रूप धारण करणार आहे. आमच्याकडे घटस्थापन करत नाही, माझ्या माहेरी करतात तिकडे, इकडं सासरी करत नाही, पण मी अखंड दिवा लावते. तर सर्वात आधी मंगल कलशाला मी पाच बोटे हळदी आणि कुंकूचे खालून वरपर्यंत असे लावून घ्यायचे आहेत. तसेच मग त्यात एक रुपयाचा नाणं, सुपारी आणि हळदी कुंकू टाकून घेतले आहेत मी. नंतर त्यात पाणी टाकायचं आहे. तर ह्या मंगल कलशाची स्थापना देवांच्या उजव्या बाजूला करायची असते नेहमी. तर ही जी शारदीय नवरात्र असते, या नवरात्रीमध्ये देवी आणि राक्षस यांच्यात घनघोर युद्ध झाले होते. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून पुढे नऊ दिवस हे युद्ध चालले होते. अखेर शक्तिदेवींनी त्या राक्षसाचा वध केला व सर्व देवांना, सृष्टीला त्यांच्या त्रासापासून मुक्त केले. त्यामुळे शक्तिदेवी महिषासुरमर्दिनी असे तिला म्हटलं जातं व अश्विन नवरात्रीत तिचा उत्सव मोठ्या थाटाने केला जातो. महिषासुराचा वध करण्यासाठी परमेश्वरांच्या शक्तिरूपाने स्त्रीचा अवतार धारण केला होता. या अवताराचे वेगवेगळ्या रूपात पूजन केले जाते. ब्रह्मदेवांपासून सरस्वती, विष्णूंपासून महालक्ष्मी, शंकरांपासून महाकाली या देवी निर्माण झाल्या असे म्हटले जाते. माता शक्ती मुख्य रूपे प्रसिद्ध आहेत माता शक्तीची. त्यातील काही सौम्य आहेत. चैत्रातील देवी अन्नपूर्णा, भाद्रपदातील हरतालिका, श्रावणातील मंगळागौरी, अश्विनीतील ललिता गौरी ही सौम्य रूपे आहेत. ऐश्वर्य ऐश्वर्याची देवी महालक्ष्मी, विद्येची देवी महासर्व सरस्वती असे म्हटले जाते. रूपे अनेक असली तरी ईशतत्व ही एकच उत्सव आहे. या नवरात्रात देवी नऊ दिवस युद्ध करून खेळून थकलेली असते, म्हणून नऊ दिवस तिची सेवा करावी. दसऱ्याला देवीचं छान दर्शन घ्यावे. तर तुमच्याशी बोलता बोलताच माझं देवीचं खूप सुंदर असं अशी स्थापना केलेली आहे. कलशावर आधी मी विड्याची पानं ठेवली, त्यावर आपलं मंगल कलशाची स्थापना करून देवीचा खूप सुंदर असा मुखवटा लावला व दे व मंगल कलश हा देवांच्या उजव्या बाजूला ठेवला. तर आपण आता करूया अखंड दिव्याची स्थापना. तर सर्वात आधी मी येथे स्वस्तिक काढून घेतली. कोणतीही पूजा करत असताना आधी स्वस्तिक काढायचे, त्यावर हळदी कुंकू अक्षदा वाहिल्या.
रूठ गया हूँ मैं तो मुझको मना ले, गले से लगा ले कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छिपा ले, गले से लगा ले। भूल मेरी छोटी सी भूल जाओ माता, भूल मेरी छोटी सी भूल जाओ माता, ऐसे कोई अपनों से रूठ नहीं जाता। रूठ गया हूँ मैं तो मुझको मना ले,
तर येथे मी खूप सुंदर असा छोटा चौरंग घेतला होता खास पूजेसाठीच, त्याची स्थापना केली. येथे सर्वात आधी मी अष्टदल कमल काढणार आहे. तांदूळ थोडेसे मी हळद टाकून पिवळे केले होते, कारण देवीला हळद खूप प्रिय असते. मी आधी अष्टदल कमल काढून घेत आहे. खूप छान वाटत होता छोटूसा चौरंग एकदम. आणि अष्टदल कमल काढले हे. मध्ये देखील थोडे अक्षदा टाकले. तसेच त्यावर मी हळदी कुंकू अक्षदा पण वाहिल्या होत्या. आता आपण करूया दिव्याची तयारी. तर हा कलाव कलाव आहे. हे जे घटस्थापना करतात त्याला नारळाला जरी बांधला तरी चालतो. तर मी इथे तो दिव्याला बांधून घेत आहे. दिव्याला देखील मी असे पाच बोटं हळदीचे कुंकवाचे ओढून घेतले. तसे आपल्या दिव्याची स्थापना केली.
गले से लगा ले, और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले। भूल जाओ माता, भूल मेरी छोटी सी भूल जाओ माता, ऐसे कोई अपनों से रूठ नहीं जाता। रूठ गया हूँ मैं तो मुझको मना ले, गले से लगा ले, और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले। भूल मेरी छोटी सी भूल जाओ माता, भूल मेरी छोटी सी भूल जाओ माता, ऐसे कोई अपनों से रूठ नहीं जाता। रूठ गया हूँ मैं तो मुझको मना ले, गले से लगा ले कि और मेरा कोई नहीं।
यात जे पण काही चुकले ते माझे असेल, जे पण बरोबर असेल ते देवी आईचं असेल. त्यानंतर देवी आईचा नमस्कार केला व दे देवी आईला सांगितले की तुमचा आमच्या घरात अखंड वास असू द्या व तसेच सगळ्यांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सुख दे, शांती दे, भरभराटी दे. आईला खूप खूप धन्यवाद दिले, त्यांनी आपल्याला मनुष्यरूपात जन्माला घातले त्याबद्दल त्यांचे आपण आभार मानायचे व जेवढं शक्य होईल तेवढं दुसऱ्यांना मदत करायची. तर अशा पद्धतीने आपल्या अखंड दिव्याची स्थापना साधी सोपी अशी झाली आहे. व त्या दिव्यात मी घातले आहे थोडेसे भीमसेनी कापूरचा तुकडा. तसेच मी त्या दिव्यात घालणार आहे दोन लवंग, कारण देवी आईला त्या खूप प्रिय आहेत. तसेच दोन वेलदोडे. त्यानंतर रात्री आम्ही गेलो देवीला. बघू शकता तुम्ही किती सुंदर असं मंदिर सजवलं होतं आणि पिवळा रंग होता. तर देवी आईने खूप सुंदर अशी पिवळ्या रंगाची साडी परिधान केली होती. देवी आईचं रूप किती खुलून दिसत होतं. शिवाय आणि ओमने देखील पिवळ्या रंगाचे कपडे होते तर घातले होते. तुम्ही अशाच प्रत्येक रंगाचे महत्त्व प्रत्येक दिवशी हे लावून दिलेले आहे. तुम्ही पण छान मस्त प्रत्येक दिवसाचे कप रंगाप्रमाणे कपडे घाला छान. कल किसने देखा है हेच गोष्ट लक्षात ठेवायची आणि आजचा जो दिवस आहे तो खूप आनंदाने घालवायचा. आईकडे हीच एक प्रार्थना केली की तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यात सुख, समृद्धी, शांती, समाधान, आरोग्य, लक्ष्मी या सर्वांचा अखंड वास असू दे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.